Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे शहरात बसस्थानक परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यामागील विनोद वाईन शॉप हटवण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट police बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र यावेळी कार्यकर्त्यांनी काठ्यांच्या साहाय्याने दुकानाचे नाव असलेली पाटी फोडली असून यानंतर कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरात असलेले विनोद वाईन शॉप हटवण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते आनंद लोंढे यांनी police प्रशासनाकडे केली होती. या वाईन शॉपमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पावित्र्य धोक्यात येत असून याबाबत तात्काळ कारवाई करण्याची मागणी आनंद लोंढे यांनी केली होती. अठरा जानेवारीपर्यंत या दुकानाचे स्थलांतर न झाल्यास ते फोडण्याचा इशारा आनंद लोंढे यांनी दिला होता. मात्र अठरा जानेवारीपर्यंत या दुकानाचे स्थलांतर न झाल्याने आज आनंद लोंढे यांच्यासह कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत दुकानाच्या परिसरात आंदोलन केले. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या भागात कडेकोट police बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी कार्यकर्त्यांनी काठ्यांच्या साहाय्याने दुकानाची नेमप्लेट फोडली असून यानंतर कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.